नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या foodie आर्या या चॅनलमध्ये. तर मित्रांनो तर मित्रांनो आज आलोय आपण महाकाली हॉटेलमध्ये, जिथे व्हेज आणि नॉनव्हेज प्रेमींसाठी स्वर्गच आहे. तर चला तर मित्रांनो, हॉटेल महाकालीमध्ये कुठकुठले पदार्थ आणि कुठकुठल्या व्हरायट्या मिळतात याचा आपण एक एन्जॉय घेऊया आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात कर-, करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायची याची कॉमेंट सुद्धा छानशी करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ताई, तर आज तुम्ही आम्हाला काय काय दाखवणार आहात आणि तुम्ही किचन मध्ये काय काय बनवलेलं आहे घरगुती पद्धतीने?
चिकन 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 हा हे घरगुती आहे पद्धत. हे चिकन आहे रसेवाला, आपलं घरगुती.
हा, हम्म, रस्सेवाला चिकन घरगुती
हा, हे र- घरगुती रसेवाला.
पाहू शकता मित्रांनो, एकदम घरगुती झणझणीत असा रस्सा आणि चिकन आहे.
हम्म.
त्याच्या पुढे काय नंतर काय दाखवणार आहे तुम्ही आम्हाला?
आता दाल आहे, ही दाल आहे,
पाहू शकता मित्रांनो, ही डाळ एक एकदम घरगुती पद्धतीची
ही घरगुती आपल्या घरामध्ये बनते तशी, त्याच्यात काय सोडा बिडा टाकत नाही, आता आपल्या घरी खातो तशीच बनवतो.
तशी डाळ टाकत नाही. अच्छा, दुसरं काय आहे ताई?
ही भाजी आहे, ही बटाटे बटाटे फुलावरची भाजी आहे.
ही कसली भाजी? बघा मित्रांनो, कशी झणझणीत दिसते बटाटे फ्लॉवरची भाजी. शाकाहारी पण मांसाहारी पण.
हम्म.
त्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच महाकाली हॉटेलला भेट द्या. अजून काय आहे ताई?
एक अजून भाजी आहे, दोन भाज्या आहेत ना.
आणि ही सुद्धा भाजी आहे.
हा, ही आपल्या फरसबी, चवली, बटाटे मिक्स भाजी.
अच्छा, आणि याच्यात चपात्या आहेत.
हा, याच्यात आता चपात्या बनवलेल्या ह्या चपात्या चपात्या चपात्या.
हा, आणि मित्रांनो मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तुम्हाला आता बिर्याणी मी दाखवलेला बिर्याणीचा अं, अशा प्रकारे मित्रांनो त्यांचा सर्व सेटअप हा घरगुती असतो, त्याच्यात जास्त ताक जात नाही.
आणि हा भात, भात राईस आहे.
हा राईस आहे आणि त्यांचं बनवण्याची पद्धत सुद्धा मोजकीच आहे. मोजकच बनवणार आणि फ्रेश बनवणार,
जेवढं ते जेवढं खलास होते तेवढंच बनवतो, ठेवत नाही.
म्हणजे जेवढे हा म्हणजे तुम्ही जास्त एक्स्ट्रा बनवून ठेवत नाही,
जेवढं थोडं हा ब- ब- थांबतीन तर आम्ही गरम गरम सर्व करतो देऊन ना.
सर्व करतो. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे
आणि नाश्ता वगैरे सर्व आहे, वडापाव, कटलेस,
वडापाव, कटलेट हे सुद्धा ठेवता का?
हा चाय वगैरे आहे.
ही कुठली भाजी ताई?
ही फुलावर बटाट्याची व्हेज भाजी आहे, साधी आपली घरगुती आहे, घरगुती.
अं, तर नमस्कार ताई, तुमचं पहिले नाव सांगा.
मोमिना खान, मोमिना खान.
हा, मोमिना खान.
हम्म.
तर ताई, म्हणजे हे तुम्ही घरगुती म्हणजे घरी जशी बनवता तशीच भाजी बनवता?
हा, तशीच बनवतो.
कुठकुठले मसाले वापरले?
त्याचे आपले अ, गरम मसाला, परत हल्दी पावडर, मिरची पावडर, वाटण आपलं केलेलं मराठी.
घर घरगुती घरचं वाटण.
हा, मसाला सर्व आपले घरगुती.
ओके. बघा शक बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण जसं घरात बनवतो त्याच पद्धतीचं, त्याच्यात सोडा नाही, अजिनोमोटो नाही, काही नाही, काही नाही का.
ही साधी भाजी आहे. घरात बनवतो तर त्याच्यात काय सोडा बिडा काय टाकत नाही.
तर मित्रांनो इथे या, इथली चव घ्या. जर चव घेणार तेव्हा तुम्हाला माहित पडणार. किचन एकदम सिंपल, साधं आणि एकदम घरगुती पद्धतीचं किचन आहे. किचनवर त्यांची दम बिर्याणी आणि हे अं, भाजी, साधी भाजी बनवण्याचं काम चालू आहे. तुम्ही किचन किचन पाहू शकता तुम्ही, एकदम साधं सिंपल घरगुती पद्धतीचं किचन आहे. वैसे आपका नाम?
यासीन यासीन।
यस.
हाँ,
आपने अभी क्या मंगाया वैसे?
अभी ये वेज थाली मंगाया है।
वेज थाली.
हम्म।
मित्रांनो पाहू शकता, व्हेज थालीमध्ये दोन प्रकारच्या भाज्या, दोन प्रकारच्या भाज्या, डाळ, भात, पापड. यहाँ का खाना आपको कैसा लगता है?
खाना एकदम बढ़िया है, इसके लिए तो आते हैं डेली खाने हम लोग।
कितना दिन से जा रहे हैं?
अभी कम से कम हफ्ता दिन हो गया है।
यहाँ का खाना टेस्टी है?
यहाँ का टेस्टी खाना है, इसीलिए हम लोग डेली आते हैं यहाँ पे। दो आदमी, तीन आदमी, हम लोग चार आदमी डेली रहते हैं। यहाँ तो दो ही आदमी है। हाँ, बाकी खाना अच्छा है।
धन्यवाद भाई साहब.
हाँ, बढ़िया है, खाना अच्छा है।
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, फायनली आपली चिकनची थाळी आलेली आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला विसरलो, ही चिकनची थाळी फक्त ना फक्त एकशे वीस रुपयात घरगुती जेवण. तर चल चला मित्रांनो, आता या चिकनच्या थाळीची तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. टेस्ट कशी आहे पाहू शकता मित्रांनो. इकडे त्यांनी कांदा, लिंबू, दोन चपात्या, अं, दोन चपात्या, भात दिलेला आहे. इथे अंडाकडी दिलेली आहे, इकडे रायता दिलेला आहे आणि इकडे झणझणीत असं चिकन दिलेलं आहे. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला त्याची चव घेऊन दाखवणार आहे. तर फायनली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपली डिश आलेली आहे थाळी. आणि ही थाळी आता आपण चव घेऊन दाखवणार आहोत आणि तुम्हाला मी सांगणार आहे याची चव कशी आहे ती. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
नमस्कार ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मोमीना ताई.
मोमिना ताई, तुम्हाला मोमिना ताई म्हणून सगळे ओळखतात.
हा.
तर ठीक आहे मोमिना ताई, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की हॉटेलची संकल्पना तुम्हाला सिरसाट नाक्यावर कशी सुचली?
आता इथे हॉटेल आहेत पण तशी घरगुती टेस्ट नाही आहे.
बरोबर.
मग त्याच्यामुळे आम्ही विचार केला का इथे आम्ही हॉटेल चालू करतो आणि आम्ही घरगुती टेस्ट देतो.
अच्छा. अच्छा.
आम्ही म्हणून थोडं आम्ही चालू केलेलं आहे.
घरगुती टेस्ट म्हणजे तुम्ही चिकन आहे, मटन आहे, अजून व्हेज आहे आणि व्हेज थाळी आहे, बरोबर.
चिकन आहे, मटन आहे, बिर्याणी आहे, व्हेज थाली आहे सर्व. हा.
तर तुम्ही हे मसाले वगैरे तुम्ही स्वतः घरी बनवता का असे विकत्री आणता?
नाही, ते तर विकत घेतो, थोडंफार घरी बनवतो.
थोडेफार घरी, म्हणजे जे लागणारे हळद तिखट हे घरी असतं, फक्त बाकीचे मसाले थोडेसे
हा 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 हे घरी आहे.
मालवणी मसाला.
मालवणी मसाला, आगरी मसाला बाहेरून मागवतो.
मालवणी मसाला आणि आगरी मसाला बाहेरून मागवता.
बाहेरून मागवतो.
म्हणजे तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
सागर.
हा, सागर भाऊ, तुम्हाला सागर भाऊ म्हणून ओळखतात.
सागर भाऊ. हम्म.
तर ठीक आहे, तर तुम्ही तुम्हाला कसं सुचलं की इथे एवढ्या एरियामध्ये हॉटेल टाकण्याचं?
कारण की आपण या रोडनी भरपूर वेळेस जातो येतो, बघतो की भरपूर लोकांना जेवण वगैरे भेटत नाही आहे.
अच्छा.
त्या हिशोबाने आपल्या डोक्यात आलं की बाबा इथे एक हॉटेल असलं पाहिजे.
अच्छा.
त्याच्यामुळं आपण इथे एक हॉटेल चालू केलेलं आहे, ज्याचं नाव आहे महाकाली.
अच्छा. Hotel Mahakali.
महा Hotel mahakali नाव आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला veg, non veg, biryani, Chinese वगैरे सर्व आयटम भेटतील.
माझा प्रश्न असा आहे, तर आमच्या प्रेक्षकांना जर इथे यायचं असेल तर थोडक्यात तुमचा ऍड्रेस सांगा.
सिरसाट फाटा.
सिरसाट फाटा म्हणजे मुंबई अहमदाबाद हायवेच्या बायपास रोड गेलाय, तिथून खाली आल्यानंतर तुम्ही गणेशपुरी, वदेश्वरी, अकलोली इथे तीर्थस्थानाला जातात, त्याच रस्त्याला हे हॉटेल आहे,
सिरसाट फाट्याला आला अहमदाबाद. हा जात. हो, दा जराशी पुढे आलात की दहा पंधरा दुकानं सोडले की आपलं हॉटेल आहे.
तुमचं हॉटेल आहे. ठीक आहे, तुम्हाला पुढच्या प्रगतीच्या शुभेच्छा. धन्यवाद भाऊ.
नमस्कार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्लॉगची पूर्तता करत आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर महाकाली हॉटेलला यायचं असेल तर पूर्ण त्याचा ॲड्रेस आणि त्यांच्या सुभाष भाऊ यांचा ॲड्रेस आणि त्यांचा फोन नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर त्या ॲड्रेसनुसार तुम्ही त्या हॉटेलला व्हिजिट करू शकता. या मित्रांनो, एकदा चव घ्या, खात्री करून बघा, मगच तुम्ही सांगाल की हा व्लॉग एकदम योग्य होता, घरगुती पद्धतीचं जेवण आहे. मित्रांनो, या व्लॉगची आपण आता पूर्तता करत आहोत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. एक छानशी कॉमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद मित्रांनो.